अरण्यात डिस्कशन चाललं होतं, तिथं कोर्ट कचेरी भरली होती, प्रॉपर्टी घेण्यासाठी नाही तर प्रॉपर्टी देण्यासाठी. कधीही लाज वाटून नका देऊ जुन्या कपड्याची, गरीब मित्राची, गरीब जे आपले म्हातारे आई वडील आहेत ना त्यांची. तुमच्या आयुष्यात जर कधी पडले ना, रक्तबंबाळ झाले ना, मेंटली फेल जरी झालात ना, पत्नीच्या शिवाय किंवा पतीच्या शिवाय जर राहायचं असेल तर आध्यात्मिक नॉलेज लय गरज आहे. जबाबदारी घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे? रिस्पॉन्सिबिलिटी घ्या, ब्लेम घ्या, ऍक्सेप्ट करा. जेव्हा प्रभू रामांना वनवासाला जावं लागलं आणि भरतला निरोप पाठवला गेला की भरत अर्जंट घरी या. घरी आल्यानंतर कळलं की पिताची डेथ झाले. त्यावेळेस विचारलं पिताजीपाशी लास्टला कोण होतं? ते म्हणले कौशल्य आई होती. तू नव्हती? नाही म्हणले. राम भैया म्हणले ते अरण्यात गेलाय. कोणी पाठवलं? राग आला भरतला. का? माझे प्रभू, माझे भगवंत. बघा, भरत रामांचे सख्खे भाऊ कोण होतं? शत्रुघ्न. समजतंय ना? सावत्र भाऊ होते. पण भरत आणि रामचं नातं बघा. जेव्हा कळलं ना त्यांना की आपल्या आईंमुळं प्रभूंना वनवासात जावं लागलंय, एक दोन गुंठे नव्हते भेटणार, 2-4 एकर नव्हते भेटणार. भारत देश नाही, भारतवंश. या जगाला भारतवंश म्हटलं. आता किती लोकांना माहिती आहे? पूर्ण देश भारताचे होते, तुकडे पाडत पाडत वेगळे वेगळं कल्चर तयार झालं. एवढ्या मोठं राज्य भेटणार होतं, तर तो भरत ऑक्षी बोक्षी रडायला लागला. तू अवदासीने, तू आमच्या कुटुंबाला, आमच्या खानदानाला तू डाग लावून टाकलाय. पूर्णपणे आमचं ऐश्वर, आमच्या कुटुंबाचं, सूर्यवंशाच्या परंपरेला डाग लावून टाकला. कुठली पापीन कैदाशीन आमच्या कुटुंबात आली, पोटचं पोरग आईला म्हणून राहिले. याला म्हणतात अध्यात्म. जर आईबाप चुकले ना तर पोरं पण लाईनवर आणतात, आध्यात्मिक नॉलेज असेल तर. Yes or no? काही काही चुकली होती. भरतने सगळ्या राज्याला लात मारली आणि मीटिंगमध्ये गेले, चला तुमची इच्छा ना मला राजा बनायचं. मग जेव्हा रामांना पाठवलं, त्याला पण राजा बनवणार होते की नाही तुम्ही? का तुम्ही विरोध नाही केला दशरथ महाराजाचा? त्यांनी आपल्या एका चेहेत राणीचं ऐकून भगवंताला जंगलात पाठवून टाकलं. का विरोध नाही केला? किती जणांना असं वाटतं प्रभूंना राजा बनवलं पाहिजे? सगळ्या ऋषींना, सगळ्या ते प्रजाचे मेन अधिकारी होते त्यांना घेऊन पूजेचं ताट, राजमुकुट घेऊन भरत डोक्यावर घेऊन प्रभूंना शोधत जंगलात चालला होता संपत द्यायला. समजतंय का? कोणी केली होती मिस्टेक? भरतची काही चूक होती इथं? किती लोकांना वाटतं भरतची चूक नव्हती?
किती जणांना वाटतं भरतची चूक नव्हती, तरी जबाबदारी घेतली की नाही? ब्लेम घेतला की नाही अंगावर? घेतलाय ना? आणि शेवटी त्या प्रॉपर्टीसाठी नाही, प्रॉपर्टी नको याच्यासाठी अरण्यात डिस्कशन चाललं होतं, तिथं कोर्ट कचेरी भरली होती. प्रॉपर्टी घेण्यासाठी नाही तर प्रॉपर्टी देण्यासाठी. समजतंय का? राम कोण आहेत? मर्यादा पुरुषोत्तम. काय जीवन, काय काय मेसेज देऊन गेलेत यार. 14 वर्ष भारतवर्षचं राज्य फुटबॉल सारखं खेळत होते, माहितीये ना? आणि एवढं राज्य भोगायला जेव्हा चान्स होता तेव्हा प्रभूंच्या पादिका सिंहासनावर ठेवल्या. म्हणले स्वामी भगवे वस्त्र घालून अरण्यात ये, तर सेवक सुद्धा 14 वर्ष भगवे कपडे घालणार. 3 फुटाचा खड्डा केला, ब्रह्मचारी व्रतचं पालन केलं आणि 14 वर्ष रोज एक दिवस राजाचं पद भोगायचं सोडून सेवकाचं काम भरतने केलं. याला म्हणतात रिस्पॉन्सिबिलिटी, याला म्हणतात जिम्मेदारी. जर रामांना फॉलो करताय ना, याला म्हणतात भावाभावाचं प्रेम. लक्ष्मण पत्नीला सोडून भावाच्या सेवेसाठी. लक्ष्मणाची पत्नी एक शब्दाने नाही सुद्धा बोलली, का चाललास? जेव्हा लक्ष्मण विचारायला गेला, आई मला भाऊ सगळं जायचंय, म्हणले विचारावं लागलं तुला, जा. हे जे रामायण झालंय ना, हे प्रत्येकाच्या घराघरात कोणीतरी दशरथ आहे, कोणीतरी लक्ष्मण आहे, येस ऑर नो, कोणीतरी कैकेयी आहे, कोणीतरी मंथरा आहे, येस ऑर नो आहे ना सगळ्याच्या घरात. येस, हेच रामायण जर तुम्ही प्रॉपरली अंडरस्टँड करून जीवनात आपल्याला लागले ना, तर आपलं घरात रामराज्य येऊ शकतं. माहीत नाही बाहेर काय असेल, पण तुमच्या घरात गोकुळ तयार होऊ शकतं. इसको बोलते जिम्मेदारी उठाना. जिम्मेदारी नाही, येस माय मिस्टेक्स केली का नाही भरतने ऍक्सेप्ट. या धंद्यामध्ये पण आहे ना, जेव्हा छोट्या मोठ्या चुका करतील, काही त्रास होईल, कमिटमेंट फेल होतील, तर फेस करा. सॉरी सर प्लीज, झटकू नका जबाबदाऱ्या, कारण सांगू नका. नाही तर भरत पण सांगू शकत होते ना, आता राम गेले, जाऊन दे, आता आलंय, माझ्या आईची चूक आहे, मी कुठं केलंय म्हणू शकत होते का नव्हते? सगळ्या नेत्यांना, लीडर लोकांना सांगतो की वरवर लिडरशिप काहीच कामाची नाही परंतु काहीच कामाची नाही. आणि वरवर कोणी किती दिखावा केला ना, तर ते अशोक सर नजरेत काहीच कामाचे नाही आहेत. Yes or no? Show नाही पाहिजे मला, आतून प्युअरिटी पाहिजे, तर आपण काम करू शकतो मोठ्या लेवलला. बॅकबोन ऑफ इंडिया कोण? ratan tata. 1948 मध्ये जेव्हा 10 वर्षाचे होते तेव्हा आई वडिलाचा डिवोर्स झाला.
आजींनी त्यांना अडॉप्ट केलं, म्हणजे घेऊन आली. आणि लाईफमध्ये त्यांनी टाटा ग्रुपमध्ये इंटरफेअर केलं तेव्हा फार कन्फ्युजन वातावरण होतं. 1962 साली सगळं चॅलेंजेस वातावरण होतं. त्यावेळेस नॅनोचा प्रोजेक्ट पण आणला. तो कुठं शिफ्ट, पश्चिम बंगालवरून गुजरातला शिफ्ट झाला. राजकारणाचा फेस करावं लागलं. आणि एक काळ अशी आलत आलती, कार त्यांचं युनिट होतं की कारच विकत नव्हत्या. तेव्हा टाटांनी डिसिजन घेतला की एक अमेरिकेची कंपनी जी बिल फोर्ड, जाऊ आपण तिला भेटायला त्यांना आणि आपली कारचं युनिट त्यांना विकू. आणि तिथं जेव्हा ठरलं, भेटायला गेले, त्या मीटिंगमध्ये रतन टाटाला फार ह्युमिडिएट केलं गेलं, फार हार्ड केलं गेलं त्यांना. आणि ती मला असं वाटतंय ओव्हरऑल जर बघितलं तर टायमिंग जो होता त्याशी ते फार हार्ड झाले. आणि ते म्हणले, जर तुम्हाला गाड्या बनवायची अक्कलच नाहीये तर गाडी बनवायचं डोकंच का लावलं? त्यावेळेस टाटाने गेली, कॅन्सल केली टाटाने. तिथून पुढं फ्लाय केलं, मीटिंग बोलवली आणि म्हणले बाउन्स बॅक करेंगे. आणि एवढं खतरनाक बाउन्स केलं ना मित्रांनो, एवढं खतरनाक बाउन्स बॅक केलं. 1990 वरती वेळ होती, 99मध्ये हे विकायला गेले होते. 2008ला अमेरिकेतल्या बिल फोर्डचा चेअरमनचा मेल आला, I want to sell my Land Rover आणि Jaguar unit to Tata. 9 वर्षात. आणि जेव्हा मीटिंग झाली ना तेव्हा ratan tata आणि त्यांची टीम म्हणली, तुमच्या गाड्या तर विकत नाहीत, आम्ही का घ्यावा? बदला. समज में आया? याला म्हणतात बदला. बल्ले से बात करो. ज्यांनी ज्यांनी इन्सल्ट केलाय ना त्यांची. आज टाटामध्ये जर बघितलं तर 150 कंट्रीमध्ये टाटा काम करते. किती? हां, 100 कंट्रीमध्ये ऑपरेशन्स आहेत, 6 खंडामध्ये काम चालतं, 12 लाख करोड प्लसचा टर्नओव्हर आहे, 10,28,000 प्लस एम्प्लॉई आहेत आणि जवळपास 66% ते चॅरिटी करतात. टाटा सनच्या अंडरखाली जी कंपनी आहे त्या इन्कमच्या 66% पैसे ते दान करतात. लग्न नाही केलं माहिती आहे ना, 90 वर्ष, 90 वर्ष. एक स्टोरी, एक मेसेज आहे, सांगितलं जातं की टाटा जेव्हा ताज हॉटेलमध्ये होते आणि तिथं व्हिजिटला ॲक्सिडेंटली अदानी पण आले, त्यांनी ऑर्डर दिली तर त्यांना जेवणाला डिले झालं भरपूर, तर त्यांचा मॅनेजर येऊन वेटरला वरडायला लागला. 5 मिनिटात टाटा तिथे अवेलेबल झाले. म्हणले तुम्हाला असा अधिकार नाही माझ्या एम्प्लॉयरवर ओरडण्याचा. टाटाने त्यांची ऑर्डर कॅन्सल केली अदानीची आणि टाटा त्यांच्या एम्प्लॉयच्या फेवरमध्ये उभं राहिले. समज में आया? आज किती लोकांना माहिती आहे की टाटाची एम्प्लॉय लई खुश आहेत? इंडियन कंपनी आहे. आणि आज मला सांगा, त्यांची कमिटमेंट, त्यांची एक्सलन्स, त्यांची इंटिग्रिटी, आता मागच्या 4-5 वर्षापासून टाटाच्या गाड्याला डिस्काउंट पण नाही आहे आणि टाटाच्या गाड्या वेटिंगला पण आहेत आणि रोडवर 10 मध्ये जवळपास 6-7 गाड्या टाटा दिसायला लागल्या. किती लोक बघतात.
समय बदलता है दोस्तों, रुकना होगा. समझ में आया? सब कुछ होगा. एक दिवस इंडिकाला कोणीच घेत नव्हतं, आता टाटाच्या गाड्या बघून कसं वाटतं? हा, काय सेफ्टी आहे. मग हे बघा ना, सगळ्या ठिकाणी टाटा काम करतात. टाटाला साठी ना जोरदार टाळायला पाहिजे यार, महान व्यक्ती म्हणून. याला म्हणतात समाजकार्य, याला म्हणतात निष्काम कर्मयोग. ना पत्नी हे, ना मुलं हे, ना संसार हे, बस प्रकट झाले, जीवन जगलेत आणि अप्रकट होऊ राहिले. Yes or no? सगळं काय भोगायला चान्स होता का नव्हता? Don't be shy at. त्यांचं म्हणणं आहे की कधीही लाज वाटून नका देऊ जुन्या कपड्याची, गरीब मित्राची, गरीब जे आपले म्हातारे आई वडील आहेत ना त्यांची, आणि साध्या सिंपल राहणीमानाची कधीच लाज वाटून नका देऊ. हा त्यांचा मेसेज आहे. मग कधीच इगो म्हणू नका, मी मी म्हणू नका, यू म्हणा. सगळं केलं तर टीमला क्रेडिट द्यायचं, सगळं काही झालं तर कोणाला क्रेडिट द्या, आणि काही टेन्शन झालं तर जबाबदारी घ्या. Yes or no? आपला लाईफमध्ये आज जर बघितलं तर टोटल 4 युग आहेत. किती युग आहेत? सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. सतयुगामध्ये राक्षस लय मोठा होता, कोण? हिरण्यकश्यप. त्रेतायुगामध्ये राक्षस थोडा छोटा झाला, रावण. द्वापर युगामध्ये राक्षस आणखीन छोटा झाला, कोण? कंस. आणि कलियुगामध्ये राक्षस आणखीन छोटा झाला, म्हणजे कोण? मी. मी मी माझं मीच केलंय. काही चांगलं झालं ना म्या केलंय, आणि काही वाईट झालं ना त्याने केलंय, तिने केलंय, अपलाईनने केलंय. कारमध्ये बसला ना, अरे मी घेतली मी, ना हप्ता थकला ना, चायला यांनी स्वप्न दाखवले, मी बँड वाजली. रावण तेव्हा नाही आहेत, आज रावण रावण डोक्याचे लोक आहेत. Yes or no? <laughs> हे एडिसन बघा, have positive attitude, whatever situation, काही पण होऊन द्या, एक्सायटेड राहिलं पाहिजे. फॅक्टरी जळाली ना तरी पण दुसऱ्या दिवशी म्हणत होता की आगा चुका जळतात, एक्सायटेड राहिला लाईफमध्ये. कोण दिसतंय? कारण की बघितलं होतं नाकात रक्त मंबाळ होता ना बॉल लागल्यावर 16 वर्षाच्या पोराला सगळी दुनिया म्हणत होती खेळू नको, तरी सचिन म्हणला चला मै खेलेगा. आज क्रिकेटच्या नावामध्ये टॉपला नाव घेतला तर sachin tendulkar. मग तुमच्या आयुष्यात जर कधी पडले ना, रक्तबंबाळ झाले ना, मेंटली फेल जरी झालात ना, सिच्युएशन किती पण खराब असून द्या, पुन्हा उभा राहून ना बल्ला काढा आणि सेंचुरी ठोका, सगळेजण सलाम द्यायला चालू करा.
No complain, no criticise, no condemn. भगवंताचे अवतार बघा. कृष्णाने कधी कंप्लेंट केली का हो? मला झेलच का, मला सावतर आईच का, माझे भाऊच का मारले गेले, मला असाच मामा का, माझे मित्र असेच गरीब का, माझ्याकडेच का पुतना आली, मलाच का काली आला, मलाच का चोरी करावं लागली, मी एवढं सगळे कुठं न करून तरी मला गोकुळातून जावं का लागलं? आणि एवढं सगळे कुठं नाही केल्यानंतर युद्ध बिद्ध सगळे कुठं नाही सगळं झाले. आणि मग कोण गांधारी येऊन युद्धाच्या एंडिंगला म्हणली, हा संहार कोणी केलाय? युधिष्ठिर तू नाही, तू नाही, कृष्ण तू केलाय. तू जबाबदार या सगळ्या युद्धाला, तू रोखू शकत होतास पण तू नाही रोखलं. आणि माझे सगळे 100 पुत्र आणि सगळ्या कौरव आणि पांडवाचा संहार करणारा तू हे कृष्ण, तुला शाप देते. जसा माझा सगळ्या कुळांचा संहार झालाय ना, तसं तुझ्या डोळ्या देखत तुझ्या सगळ्या यादव कुटुंबाचा संहार होणार. आणि भगवान कृष्णाने एका सेकंदात म्हणले, मा तथास्तु. इसको बोलते वैराग्य. असं जर तुम्ही असते तर तू आंधळे माझ्या आईला आणि बापाला अटॅचमेंट नसती ना, तर सत्याच्या मार्गावर आहे ना, हे लटकत नाहीये. कृष्णाने कधीच कंप्लेंट नाही केली, कभी नाही की ह्या बॉस. रामांनी केली. काय भेटलं सीता मातेला? लग्न करून राजाच्या घरी राणी म्हणून होती, दासिया होत्या, लग्न केलं आणि कुठं जावं लागलं? सगळेजण धनुष्यबाण उभा करून होते, सगळ्याला बाजूला करून ज्याला चूज केलं लग्न झाल्यावर भगवे कपडे सोनं नाणं काढून दाशी बिशा संपल्या आणि अरण्यात जावं लागलं. आणि कुठेतरी तिकून अग्निपरीक्षा वगैरे सगळं देऊन कुठं नाही येऊन आली तर पुन्हा धोब्याने सांगितलं काय त्याच्या बायकोला, मी काय राम नाही, तू रात्री कुठं होतीस? पाऊस आलता, वादळ होतं, त्याची बायको घरी येऊ नाही शकली. तर यांनी संशय घेतला आणि बायकोला काय म्हणला, मी काय राम नाही, बायको एक वर्ष दुसरीकडे राहिली, मी तिला पुन्हा घरात घेतोय. हे भगवंतानी या लीला करून दाखवल्यात. आहे का नाही माफी? Yes or no? आणि त्यावेळेस जेव्हा ही कुरकुर रामांच्या कानाला नाही, सीतामातेंच्या कानाला आली. म्हणजे रामांना बघितलं की प्रभू टेन्शनमध्ये, दुःखामध्ये, तिने त्याच्या दाशीला बोलवलं आणि म्हणली चक्कर राजा दुःखात आहेत, काय त्रास आहे. आणि हळूच राणीने सगळी चौकशी करून जेव्हा कानात सांगितलं ना, राम नाही म्हणले घर सोड, बायको नवऱ्याच्या इज्जतीसाठी घरोघरी सीता माता घर सोडून गेली. आता म्हणतात पतिव्रता नारी. रागाने नाही गेली, ए बाबड्या, रामांनी नाही पाठवलं, ए बाबडे.
समजतंय का? नवऱ्यांना दुःख होऊ राहिलंय, कारण की राजाचं कर्तव्य परिवारापेक्षा वर असतं. मग नेत्याचं कर्तव्य पण परिवार नंतर, स्वतः नंतर, पहिलं समाज असतो. Yes or no? त्यांच्यासाठी नेते नेते लोक. तुमची पर्सनल लाईफ, तुमची फॅमिली लाईफ सगळी नंतर येते, पहिले येते टीम. किती लोकांना वाटतं टीमचं टीम पहिली? Yes or no? फिर साला फॅमिली, फिर मै. पहिली टीम, पहिले लोक. जसं काही राजकारणी पार्टी आहेत ना, तर म्हणतात ना, पहिला देश, फिर पार्टी और फिर कुछ बचा खचा तो साला family. Yes or no? Priority is very important. No complaint, no blame. किती संघर्षच करावा लागला. आणि विदाऊट हजबंड अरण्यात सुद्धा लव अंकुशला असं बनवलं होतं ना, तर लढाईमध्ये सगळ्याला हरवलं होतं, फक्त राम राहिले होते. विदाऊट पप्पा पण आहे ना, वाघिणी ना पोरांना असं तयार करू शकते की सगळ्याच हारू शकतो. लढा. बघा कुंती मातेला नवऱ्यानंतर सुद्धा जीवन जगून दाखवलंय. जगा ना, पण त्या स्टोऱ्याच ऐकत नाही. स्टोऱ्या कोणाच्या ऐकती? पिक्चर करीना कपूरच्या. कोणत्या हिरोने 3 लग्न केलेत, मग फिरती बोंबलत. हा, रोज चुकीचा आहार करती आणि मग दुसरा नवरा शोधती. समाजाच्या भीतीमुळे काही करता येत नाही, पण इंद्रिय तर कंट्रोल होत नाहीत. समजतंय तुम्हाला? किती लोकांना असं वाटतं पत्नीच्या शिवाय किंवा पतीच्या शिवाय जर राहायचं असेल तर आध्यात्मिक नॉलेज लय गरज आहे, फार गरज आहे. नाही राहू शकत नाही तर माणूस. नेक्स्ट पार्ट जर बघितला, हे लाईफमध्ये कधीच कंप्लीट करू नका. संघर्षाच्या काळात वेदनेच्या मूळ कारणावर लक्ष केंद्रित करा. तक्रार नाही, दोष नाही आणि टीका नाही. निवृत्त ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, ज्यांना वाळीत टाकलं होतं समाजात घेण्यासाठी आई बापांनी डोहात प्राणार्पण केले, तरी पण आळंदीच्या पैठणच्या ब्राह्मणाने पुन्हा त्यांना संन्यासाचे मुलं, कारण की संन्यास आश्रम शिकवल्यावर पुन्हा गृहस्थात येता येत, काय त्रास दिला त्यांना. पाठीवर मांडे भाजावं लागले, लाथा घातल्या, चिखल फेकला, झोळीत शेण टाकलं. आई वडील नाही येत, त्यांनी बदले घेतले का? नाही ना. जेव्हा राग यायचा ना, डोळे झाकायचे आणि मेडिटेशनमध्ये जायचे, पांडुरंग भगवंताच्यावर फोकस करायचे, नो रिॲक्शन. आणि एका लेवल नंतर आहे ना, भिंत चालवली, रेड्यामुखी वेद बोलविले, सगळं पारविकडं तिकडं सगळीकडं फिरत गेले. बहीण भाऊ आले होते चेक इन, पण चेकआउट वेगळ्या वेगळ्या डेटला झाले. आणि 16-17 वर्षातच माऊली म्हणतात मला समाधी घ्यायची.
शरीर आहे पण इच्छा संपल्यात म्हणजे मुक्ती, आणि इच्छा आहेत शरीर संपलंय म्हणजे मृत्यू. समज में आ रहा है? काही लोक म्हणते पुण्यात्मा आहे स्वर्गात गेला. हेट, स्वर्गात गेला कशाचा? हा, peace in rest, rest in peace. हा, वैकुंठ गमन झालं त्यांचं. घरी त्यांनी सगळा नरक वास करून टाकलाय आणि वैकुंठ गमन करतोय तो कुठं?